नमस्कार मंडळी, मी mitesh Patil, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही बघा आपली पब्लिक, हे पब्लिक गौरवभाई, देशांबाई आणि योगीबाई. आता वाजलेत सकाळचे नऊ आणि आपण चाललोय तांदुळवाडी धबधबा. आजचा प्लॅन आपला आहे तो योगी. आता बघूया कसा काय नेतोय तो आपल्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल काय आहे ना काय नाही. आपल्या ट्रिपची सुरुवात झालेली आहे. आजचा ट्रिप आपला आहे तो म्हणजे तांदुळवाडी धबधबा, सफाळे एरियामध्ये आहे तो. आता आपल्याला पण जास्त काय माहिती नाही कुठे आहे काय, पहिल्यांदाच चाललोय. मग कसं काय चाललोय, कुठून कुठून रस्ता आहे काय ते सर्व तुम्हाला समजेल. मॅपवर तुम्ही टाकलं ना तर सर्व भेटतं. मॅपवर पण आहे लोकेशन त्याचं. तांदुळवाडी धबधबा टाकायचा तर तुम्हाला परफेक्ट लोकेशनवर पोहोचवणार. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी आपला प्रवास चालूच आहे, पण काय करणार, इकडे पावसाने हळूहळू हजेरी लावलेली आहे. एकदम जोरदार आला तर मग वांदे होऊन जातील, मोबाईल मोबाईल सर्व भिजून जाईल. काय सांगू आता तुम्हाला, जाम रडायला येतंय. दोन दिवस झाला पाणी नाही ना, आता आम्ही निघलोय ट्रिपला ना, वाट लावून टाकले पाण्याने. हे बघा पूर्ण रस्ता ओळा चिंब झालेला आहे बघा. आणि पाऊस तर सांगून फायदा नाही. ट्रकवाला जे उडवतात ना, हे हे बघ हे बघ कसं उडवतात, बेकार काम आहे, अख्खा माखून टाकतात लोक. आपण तिकडे गाडी पार्क केलेली आहे हायवेवरच, कारण जोरदार पाऊस आला होता आणि यांनी हवा बिवा भरली. आणि हे बघा टेंबीस कुठे पस्तीस रुपयाला सेवा थाली आहे ती. पावसामुळे आम्हाला नाश्ता ब्रेक इकडे झालेला आहे आमचा. मस्त गरमागरम कटलेस घेतलेले आहेत,
वडापाव पण गरम गरम आहे.
सूर्यदेवता प्रकट झालेले आहेत. असं टेन्शन नाही सूर्यदेवता प्रकट झाल्यावर. चला नाश्ता करून भेटूया परत. तर आपलं खाऊन पिऊन झालेलं आहे, आता प्रवास चालू करूया. योगीने फुल सेटअप केलेला आहे, आता चला निघूया, कारण टाइम भरपूर झालेला आहे. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. ते बघा निघले ते पण. पावसाने हजेरी लावली होती, पण सूर्यदेवाचा एवढा मोठा प्रकोप पाहून तो घाबरून पळाला. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत खानिवडा टोल प्लाझा. तर मंडळी पाहू शकता आपल्या मागेच वराई नाका आहे आणि पुढे गेलं इकडनं या साईडला की गरम पाण्याचं कुंड आहे, तिकडे आपल्याला जायचं नाही. पुढे रोड दिसतो ना पूर्ण, तिकडे आपल्याला जायचं आहे मित्रांनो, समजलं ना. आपला वॉटरफॉल आता जास्त लांब नाही, इकडनं तुम्हाला दाखवतो थांबा किती आहे तो. पाहू शकताय एकवीस मिनिटं पंधरा किलोमीटर.
आणि हे लोकेशन सेव्ह करून ठेवा, तांदुळवाडी waterfall. हे बघा, या लोकेशनवर आपल्याला जायचं आहे. आणि आपले जमलेले आहेत पब्लिक. आणि त्या टेंबेस कोट्याला नुसतं फोन येतं, काय सांगायचं आता. आणि एक नंबर सीन आता तुम्हाला पाहायला भेटतील, कारण रोडच एवढा भारी आहे. देशाने चेक करायला लागलेला आहे मॅप कसा काय आहे ते. तर मंडळी तुम्ही सीन चेक करू शकताय का रोड आहे एक नंबर. काय तो रोड, काय ती झाडी, काय ते वातावरण आणि काय ते आपले मित्र एकदम ओके मध्ये, ओके मध्ये. अरे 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 योगी पा, योगी पा, योगी फॉर्मला आला भाई, योगी फॉर्मला आलाय. रस्ता एवढा भारी आहे तर योगी फॉर्मला आलाय. मंडळी पावसाने हजेरी लावलेली आहे पुन्हा एकदा. पाऊस काय थांबायचं नाव नाही, अधून मधून अधून मधून सुरुवात आहे पावसाला एकदम. मजा मंजिल का नहीं दोस्तों, सफर का होता है, इसलिए सफर करो. ये देखो ऐसे ऐसे सीन देखने मिलते हैं अपने को और बहुत ही मजा आता है. पूरा हरा भरा ये देख सकते हो. बारिश के मौसम में मौसम बरसा बिजोली सावन में हिरवा हिरवा निसर्ग पाहू शकता तुम्ही. आणि इकडे बघा, हो रॉकेट गेला रॉकेट. तर आता आपल्याला टर्न घ्यायचा आहे. इकडे पाहू शकताय पोलीस चौकी आहे इकडे. तर मंडळी इकडे पाहू शकताय केलवे चौपाटी वगैरे. आपल्याला सफाले वगैरे नाही जायचं. इकडे बघा उजव्या हातावर टर्न मारून या साईडला जायचं आपल्याला. तांदुळवाडी जमते का? आणि इकडे पाहू शकताय फक्त दोन किलोमीटर चार मिनिटं. आणि इकडे बघा सीन पाहू शकताय तुम्ही. तर फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत तांदुळवाडी धबधबा. आणि आपले मित्र योगी गेल्या पुढे गाडी ठेवायला जागा आहे का नाही बघेल तो. आपण चालत चालत जाऊया. आणि इकडे रस्ता पाहू शकताय धबधब्यावर जाण्याचा. आणि पाऊस तर अधूनमधून हजेरी लावत आहे. हा रस्ता आपल्याला थोडा वेळच भेटणार आहे मित्रांनो, नंतर ट्रेक आहे. तर मंडळी इकडे रस्त्यामध्ये आपण गाडी लावली कारण पाऊस एवढा खतरनाक आलेला आहे. आणि इकडेच आपण फोटोशूट केलेला आहे. तर या साईडला गाडी पार्किंगसाठी जागा आहे, आपण इकडे केलेली आहे. आणि गाडी पार्किंग केली ना पहिलीच वॉटर क्रॉसिंग आपल्याला लागलेलं आहे छोटूशी अशी मस्तपैकी.
तसं सीन आहे ना मित्रांनो, हे बघा पाणी कमी आहे पण, आणि हे भाषा मारतात एकमेकांना, काय सांगायचं यांना. असा रोड आहे आणि रोडवर मार्किंग केलेलं आहे किल्ल्याकडे जाण्यासाठी. इकडनं ट्रेक चालू होतो. आपण चाललोय धबधब्यावर पहिला आणि आवाज तर यायला सुरुवात झालेली आहे. पब्लिक तर फुल आलेले आहे.
बघूया, ट्रॅक तर खूप रस्ता छान आहे, पाहू शकता इकडे खूप गर्दी पण आहे. आज बघू शकता आज आपल्याला जायला यायला खूप टाइम झाला. बघू आता इकडे माणसं येतात, आपले वरून माणसं येतात. हे बघा आपले दोन माणसं चाललेली आहेत.
काम पच्चीस आहे भाई, काम पच्चीस आहे. वॉटरफॉलचा आवाज येत आहे तुम्हाला.
वॉटरफॉलचा आवाज जवळ आहेत, आपण जवळ आलेलो आहेत आता.
करता करता आपल्याला दादा भेटलेले आहेत. दादा नाव काय?
उमेश बरड.
मग कसा आहे धबधबा वगैरे?
धबधबा एकदम तुम्हाला बघण्यासाठी चांगला आहे, एकदम भारी आहे.
एकदम भारी आहे
किल्ला पण आहे, तुम्हाला पाहिजे तशी तुम्हाला सुविधा आहे, चांगलं.
आणि पब्लिक तर भरपूर असेल.
भरपूर पब्लिक संडे आणि फ्रायडे म्हणजे भरपूर पब्लिक चालूच.
संडे आहे ना?
आणि चांगला तुम्हाला धबधबा म्हणजे बघण्यासाठी चांदवडीचा किल्ल्याचा धबधबा.
ओके, नाव काय तुमचं?
उमेश बरड,
ओके, चला भेटूया.
तांदुळवाडी. हो.
काय बोलतो?
अजून एक रील बनवायची बंद कर सुद्धा.
नाही तू सांग, समजव पहिला कशी बनवायचे.
एक मस्त आपण धबधब्याची मला रील बनवायची, मस्त एक प्लॅनिंग झालं डोक्यामध्ये.
हा दाखव, सांग काय प्लॅनिंग आहे.
चला आता बनवू. अरे दाखवलं समजा ना सगळ्यांना.
अरे लेट व्हिडिओ तुझी पहिला पडेल.
हा म्हणजे कसं म्हणजे धबधबा असं बघ, मी असं असं करीन, धबधबा दाखवायचा.
हा ओके. तर तुम्ही पाहू शकता आपण वॉटरफॉलच्या एकदम जवळ आलेलो आहोत आणि इकडे पाहू शकता भरपूर मंडळी आलेली आहे इकडे वॉटरफॉल एन्जॉय करण्यासाठी. मग चला, काय वाट बघताय, आपण पण जाऊया वॉटरफॉल एन्जॉय करायला. फुल पब्लिक शकता आपला सबस्क्रायबर मित्र भेटलेला आहे. काय बोलतो भाई? पाहू शकता मंडळी आपल्याला छोटासा खेकडा दिसलेला आहे.
ए, आता ऐकला दाखवू गेलो असतो मी.
खेकडा हा बघा कसा, हा बघा कसा. काय करशील? तर मंडळी धबधबा पाहू शकताय कसा, एक नंबर. हा नजारा पाहू शकताय आणि या साईडला फुल पब्लिक पाहू शकता तुम्ही. आता आपण इकडनं निघतोय धबधब्यावरून, निरोप घेतो. चला आता पुढच्या डेस्टिनेशनवर भेटूया. तर मंडळी अशा प्रकारे आपण हा धबधबा एक्सप्लोअर केलेला आहे. पाऊस जोरदार पडला तर अजून काय भारी वाटेल. आता पण भारीच आहे, पण आपल्याला तिकडे जायला लागेल, पण तिथे कंटाळा आला जायला. हे बघा दगडी बघा, आणि इकडे फुल एन्जॉय चालू आहे सर्वांचा. आणि हा व्ह्यू एन्जॉय करा.
तर मंडळी, आत्ताच आपण धबधब्यावर फिरून आलेलो आहे मस्तपैकी. आता देशांनी कोणाला तरी फोन केला, तो बोलते आपण जाऊया दुसऱ्या ठिकाणी एका मस्त बीच वगैरे. तर बघूया आता कोणत्या बीचवर नेते तो. आणि पब्लिक तर काय सांगून फायदा नाही, भरपूर भरपूर पब्लिक आलेले आहे आणि येत आहे अजून. संडे आहे ना भाई. तर चला आपण जिथे गाडी पार्क केली तिकडे आलेलो आहोत. आता निघूया पुढच्या दिशेने, कंटिन्यू राहा. असं जाता जाता बघा आम्हाला कोण दिसलेला इकडे. ए कसं काय होय, कसा बसलाय, पेरू खायला आलाय काय तो? तो बघा चढला बघा, पेरूच खायला आलाय तो, पेरू खाला बघ काहीतरी त्याने. आता सांग काय झाला, गाढवाचा काय सांगत होता
गाढवाला गुलाबी चौक आहे, त्याला धबधब्याचा आनंदच नाही घेता आला.
भाई? समोर समोर तोंडावर गाढव बोलला तुला, गाढव. आणि इकडे आपण थांबलोय चैन मध्ये ऑइल टाकायला, कारण भरपूर आवाज करत आहे चैन. आणि आता कुठे जाणार आहे देशांबाई?
हे मेन सेंटरला जाऊया.
लाव र. हे बघा कुठे, केलवे बीच, केलवे बीच. आता आपण तांदुळवाडी धबधब्यासाठी इकडनं असा हा उजव्या हातावर वळून गेलो त्या साईडला. आता डाव्या हातावरून डायरेक्ट घाट बीट चढून आपण आता जाणार आहोत. ऑइलिंग करायला लावलेलं ऑइलिंग. आणि आपला सफर पुन्हा एकदा चालू झालेला आहे आणि आता थोड्याच सेकंदामध्ये घाट चालू होणार आहे.
आपण पाहू शकता, आपण आता सफाल्याच्या घाटात आलो आहोत. तुम्ही बघू शकता पावसाळ्यात कसा सुंदर असं निसर्ग असतो, सगळीकडे हिरवं हिरवगार झालं आहे ना. बघू शकता घाटामध्ये काही वलन आहेत, एकदम अवघड असे वलन. त्या वलनामध्ये गाडी थोडी सावकाश चालवायची.
आणि इकडे रोड तर एक नंबर आहे, मजा आ गया मजा. बघा ना फोटोशूट साठी काय भारी सीन आहे. हे बघा ऑटो पायलट वर गाडी टाकलेली आहे आपण, चालले ते ऑटोमॅटिक. असा तुम्हाला वाटेल, त्याच्यासाठी मला झेड एक्स टेनर घ्यायला लागेल, तेव्हाच ती जाईल गाडी. मस्त वाटते ना नजारा, मेरे को तो मजा आ गया भाई. तर फायनली गाडी वगैरे लावून आता आपण चाललो बीचच्या जवळ. आणि आपण तिकीट फाडलेलं आहे वीस रुपयाचा, वीस रुपयाचं तिकीट फाडलेलं. आणि इकडे बघा फुल मार्केट चालू झालेलं आहे इकडे खाण्यापिण्याचं.
फायनली बीच वगैरे फिरून आपण इकडे बाजूला झालोय चायनीज खायला. बघ मस्त चिली मागवले आणि दुसरा आयटम आलेला आहे भेल. तर आपण मस्तपैकी एक चिली वगैरे मागवली होती आणि भेल मागवली होती. ते खाऊन पिऊन आता आपण निघालोय घरच्या दिशेने आपल्या. पण घरी जाण्याआधी आपला एक स्टॉप होणार आहे, तो कुठे होणार आहे ते तुम्हाला पुढे गेल्यावरच मी सांगणार. तर तुम्ही ठरवा, आज रविवार आहे, खाया पियाचा वार आहे, आम्ही कुठे जाणार. मस्त नजारे एक नंबर आहेत, पण काय पण बोला मंडळी, मजा आ गया. सकाळी आपला प्रवास चालू झाला होता, इकडे सपाल्याला आलो आपण, तांदुळवाडी वॉटरफॉल मस्त फिरलो आणि त्यानंतर आपण आलेलो केळवा बीचवर आलो, बीचवर एन्जॉय केला मस्त. आता आपण निघालेलो आहोत, चला कंटिन्यू राहा.
अशा तऱ्हेने आपण केळवा बीच वरून आता सफाले मार्केटमध्ये प्रवेश केला आहे.
हे दाखव स्टेशन.
सफाले स्टेशन बघू शकता तुम्ही पुढे.
आता आपण चाललोय विरारला. अशाच फिरत फिरत आपण आता पोहोचलेलो आहोत पारगावच्या बीच जवळ. आणि ही बघा आपली मंडळी आणि ब्रिज पाहू शकताय किती सुंदर आहे मित्रांनो. आणि योगी बघा तिकडे काय करतोय, टेंबीसकुडा.
चेटिंग चेटिंग
आणि ती बघा होडी येत आहे ना, कशी होडी फिशिंगला चालले वाटतं तो टेंबीसकुडा. आणि सीन पाहू शकताय, एक नंबर भाई, एक नंबर.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता आम्ही आता के एफ सी मध्ये आलो आहेत ना. आपली गँग बसल्या अगोदरच जाऊन आतमध्ये. आता मी तू मी सुद्धा जातो, बघतो काय करतात सर्वजण, काय ऑर्डर दिले ते.
मग कसं काय वाटतंय तुम्हाला, आपण कुठे आलोय तुम्हाला समजलं? योगींनी सांगितलंच असेल. योगी सांगितलं का रे यांना सांगितलं का आपण कुठे आलोय? मग के एफ सी ला आलोय आपण भाई. यांच्या तोंडाला चव कमी आहे काय बघ, याचे याचे माझे तर जामच आहे, मला कधीपासून यायचा होता म्हणून आम्ही आलो आता के एफ सीला. ऑर्डर वगैरे दिले, आता आल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. मस्त पैकी हा काम पच्चीस आहे आज, संडेचा फंडे करून टाकणार आहे आम्ही. योगी ऑर्डर घेऊन यायला लागलेल. ओ भाई साहेब आली ऑर्डर. त्याच्यावर आमचा काम पच्चीस आहे भाई.
काय जाऊ दिला तुम्ही मज्जा को सांगितलं, काय सांगितलं?
पाहू शकता फ्रेंच फ्राईज आणि इकडे पीस, हे बघा कसे क्रिस्पी पीस. आणि योगी बघा कसा फुल एन्जॉय करतो, नंतर भेटतो तुम्हाला. अशा प्रकारे आपला बकेट आणि फ्रेंच फ्राईज आणि कोक संपलेला आहे. हे बघा आपले बर्गर आलेले आहेत आणि फ्रेंच फ्राईज पण आलेला आहे आणि पुन्हा एकदा मोजितो आलेला आहे. अशा प्रकारे योगीला करा र, असं करा. Thank you party दिल्याबद्दल, thank you thank you party दिल्याबद्दल thank you. Sorry, याला thank you नका, याला thank you करा, याची पार्टी आहे. Thank you thank you कर, thank you thank कर रे, कर कर thank you thank you. चला खाऊन घेऊया पटापट.